नमस्कार मंडळी, आज आपण तिखट आप्पे बनवतो इन्स्टंटवाले. तर त्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, एक नंबरचा असतो तो, म्हणजे दीड कप घेतला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या वाटीने घेतलात तरी चालेल. आणि याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घ्यायचं आहे, जे फ्रेश दही असतं ते, अजिबात आंबटवालं घ्यायचं नाही, नाही तर मग आप्याला टेस्ट आहे ती विचित्र येते, त्यामुळे फ्रेश दही घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि पाणी टाकून छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला फक्त रवा, दही, मीठ आणि पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, हळूहळू पाणी घालत आपल्याला एकसारख्या कन्सिस्टन्सीमध्ये याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला एक्झॅक्टली कशी कन्सिस्टन्सी पाहिजे हे पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवेनच. म्हणजे जे आपण आंबोळीसाठी किंवा नॉर्मल आप्यांसाठी जे पीठ लावतो ना, अगदी त्या कन्सिस्टन्सीमध्ये या पिठाला बनवून तयार करायचं आहे, बघू शकता. आणि आता याला अर्ध्या तासासाठी रेस्ट द्यायचे, म्हणजे रवा आहे तो पाणी सोक करतो आणि छान सॉफ्ट तयार होतो. त्यासाठी आता मी याला झाकून बाजूला करून ठेवलं आहे, तोपर्यंत आपण याची बाकीची तयारी करूया. मी याच्यामध्ये म्हणजे कांदा, टोमॅटो आणि हिरवी कोथिंबीर असते ती बारीक कट करून घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कोणत्याही प्रकारची जास्तची जी भाजी असते कॅरेट वगैरे तेही घालू शकता. आणि सोबतच मी ते चटणी करून घेते. खूप सारी हिरवी कोथिंबीर, फुटाणा डाळ दोन चमचे, काही लसणीच्या पाकळ्या, आंबटपणासाठी चिंच, चवीनुसार मीठ आणि लागल तसं पाणी घालून मी छान अशी ही चटणी वाटून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही चिंचेऐवजी लिंबूचा रस किंवा जो आमचूर पावडर असते ती घातलात तरी चालेल, सेमच टेस्ट येते. आपली मस्त अशी चटणी बनवून तयार झाली. आणि इकडे बघू शकता अर्धा तास झाला होता, रवा आहे तो म्हणजे बऱ्यापैकी फुलून मोठा झालाय, सगळं पाणी त्याने बऱ्यापैकी सोक करून घेतलंय. त्यामुळे पुन्हा एकदा मी याच्यामध्ये पाणी घातलंय आणि ज्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण या पिठाला ठेवलं होतं ना त्याच कन्सिस्टन्सीमध्ये घेऊन यायचंय. आणि मग याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे, याने खूप छान टेस्ट येते. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये बीन्स, कॅरेट काहीही घालू शकता. छान असं याला मिक्स करून घ्यायचं. खरं म्हटलं तर खूप जास्त भाज्या घातल्या ना तर आप्याची खरी टेस्ट येत नाही, काहीतरी व्हेजिटेबलचं खातोय असं वाटतं. त्यामुळे मी इथे साधं टोमॅटो आणि कांदा घातलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही भाज्या घालू शकता. तर आता मी याच्यामध्ये खायचा सोडा आहे तो वन फोर्थ टीस्पून घेतलेला आहे, कारण हे इन्स्टंट आप्पे आहेत, याला छान म्हणजे फुलून येण्यासाठी पिठाला, कारण पीठ फर्मेंट आपण केलं नव्हतं त्यामुळे पीठ छान फुलून येण्यासाठी इथे खायचा सोडा आहे तो अगदी जरासा घालायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इनोचं पाकीट घातलात तरी चालेल, पण प्लेन फ्लेवरचं घालायचं. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये जे इनोचं पाकीट येतं ते जर घातलं तर आप्याची टेस्ट आहे ती डिस्टर्ब होते. आता आपण आप्पे लगेच तयार करायला घेऊया, कारण खूप वेळापर्यंत ते पीठ आहे ते तसंच ठेवायचं नाही, नाही तर व्यवस्थित त्याचा रिझल्ट मिळत नाही.
मी इथे आप्पे पात्र असतं ते घेतलं आहे आणि प्रत्येक होलामध्ये व्यवस्थित असं अर्धा चमचेसारखं तेल घातलं आहे. तेल खूप वापरायचं नाही, नाही तर खूप तेलकट तेलकट आप्पे होतात. आणि आता याच्यामध्ये एकसारख्या प्रमाणात पीठ घालून घ्यायचं आहे. मी एक बोट चमचा ठेवला आहे, म्हणजे एकसारखे आप्पे आपले बनवून तयार होतात. प्रत्येक होलामध्ये वरती थोडीशी जागा उरेल एवढंच पीठ भरायचं, म्हणजे आप्पे आहेत ते फुलायला मदत होते आणि छान फुलून ते तयार होतात. आता मी सगळे आप्पे म्हणजे सगळ्या होलांमध्ये पीठ व्यवस्थित घालून घेतलं आहे आणि बारीक गॅस करून आपल्याला एक साईड आहे ती झाकण लावून भाजून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारची एक स्टिक असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर चमचा आहे तो उलटा करून घेतलात तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे आप्पे आहेत ते पलटून घ्यायचे आहेत. खूप इझिली पलटले जातात. सगळे आप्पे छान पलटून झाले की आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट दुसरी साईड आहे ती सुद्धा भाजून घ्यायची. छान एक साईड म्हणजे प्रत्येक आप्प्याला छान असा गोल्डन कलर आला पाहिजे असं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर मी एक साईडला भाजून घेतलं होतं, पुन्हा एकदा मी एकदा पलटून घेते, म्हणजे सगळी साईड आहे ती एकसारखी भाजली जाते आणि वरची लेअर आप्प्याची आहे ती मस्त क्रंची होते आणि आप्पे आहेत ते आतमधून मस्त जाळीदार होतात, त्यामुळे छान असे त्यांना भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता जी बाजू आपल्याला वाटते की एकदम पांढरी पांढरी आहे ती आपल्याला पलटून कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मी एक बाजू आहे ती पलटून घेतलेली आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून त्यांना छान असं भाजून घेतलं आहे. बघू शकता किती छान कलर आला आहे प्रत्येक आप्प्याला. आता मी हे सगळे आप्पे आहेत ते काढून घेतलेत, एका टिश्यू पेपरवर काढले. तसं बघायला गेलं तर टिश्यू पेपरची गरज भासत नाही आहे. तुम्हाला ब म्हणजे दिसतच असेल की किती क कोरडे कोरडे आप्पे आपले तयार झालेले आहेत. अजिबात त्याला तेल लागलेलं नाही आहे, कारण आपण अगदी कमी तेलाचा वापर केला होता. अशाच प्रकारे मी दुसरी बॅच आहे ती सुद्धा भाजून घेतले. एकूण तीन बॅचमध्ये मी हे आप्पे तयार करून घेतलेत, म्हणजे एका बॅचमध्ये बारा आप्पे तयार होतात. एकूण पस्तीस ते चाळीस आप्पे तयार झाले होते दीड कपामध्ये. म्हणजे बघू शकता खूप भरपूर प्रमाणात आप्पे तयार होतात. जर तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवणार असाल गडबडीच्या वेळेत एकदम उपयुक्त अशी रेसिपी आहे. आणि सोबत जी आपण सिंपल सोबर पटकन बनणारी चटणी बनवली होती त्यासोबत या आप्प्यांचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान जातं. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. यातील एक आप्पा आहे तो मी तुम्हाला ओपन करून दाखवते, म्हणजे तो आतून कसं झालं याची तुम्हाला आयडिया येईल. बाहेरचं आवरण आहे ते हलकं क्रंची आणि आतमधून मस्त सॉफ्ट जाळीदार असे आप्पे बनवून तयार होतात आणि चवीला तर खरंच खूप छान लागतात. जर सकाळी तुम्हाला गडबड असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.